दादा आहे तोवर DM safe आहे. आम्ही यापूर्वीच हे बोललो देखील होतो, ते आता प्रत्यक्ष पाहायला आणि अनुभवायला मिळतंय. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात walmik karad हा राईट हँड पोलिसांच्या ताब्यात असल्यानं मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर टीकेची झोड उठते. मुंडेंच्या राजीनाम्यासाठी विरोधक एकवटलेत. त्यातच काल धनंजय मुंडेंनी अजित पवारांकडे आपला राजीनामा दिला असल्याच्या बातम्याही टीव्ही चॅनल्सवर झळकू लागल्या. मात्र संतोष देशमुख हत्या प्रकरणात जोपर्यंत धनंजय मुंडे यांच्या विरोधात पुरावा नाही तोपर्यंत त्यांच्यावर कारवाई नाही असं ajit pawar यांचं मत असल्याचं आता समोर येत आहे. त्यामुळं जब तक दादा है तब तक DM safe है असं म्हणावं लागेल. आतापर्यंत नेमकं काय काय घडलं, धनंजय मुंडेंच्या नाकातोंडेला हे प्रकरण नेमकं आलंय कसं, तरीही अजित दादा त्यांचा राजीनामा का घेत नाहीयेत, त्याचीच ही संपूर्ण स्टोरी. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. अवादा कंपनीच्या 2 कोटींच्या खंडणी प्रकरणात walmik karad मुख्य आरोपी असल्यानं तसंच या खंडणीच्या संतोष देशमुख हत्या प्रकरणाशी संबंध असल्याचं स्पष्ट झाल्यानंतर मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी आता जोर धरू लागली. walmik karad याचा आका कोण आहे याचा शोध घ्या असं म्हणत विरोधकांनी धनंजय मुंडे यांच्या विरोधात रान उठवलं. जितेंद्र आव्हाड, सुरेश धस, संदीप क्षीरसागर, अंजली दमानिया यांनी या संपूर्ण हत्या प्रकरणात धनंजय मुंडे यांचा कसा हात आहे हे आता समोर आणण्यासाठी फिल्डिंग लावली. सुरेश धस यांनी तर खळबळजनक दावा करत म्हटलं की संतोष देशमुखांच्या हत्येची सुरुवात एप्रिलमध्येच झाली होती. धनंजय मुंडे यांच्या बंगल्यावर पवन चक्की आणि त्यांच्या मॅनेजर सोबत आणि walmik karad यांच्यासोबत बैठक झाली होती. या प्रकरणात 3 कोटींची डील झाली. विरोधकांच्या एकामागून एका सनसटी आरोपांमुळे संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा मेन फोकस हा वाल्मिक कराडवर जेवढा पडला तेवढाच तो धनंजय मुंडेंवर सुद्धा पडला. मुंडेंची मंत्रिमंडळातून हकलपट्टी करा अशी मागणी करण्यात आली. धनंजय मुंडेंचा राजीनामा घ्यावा म्हणून सर्वपक्षीय शिष्टमंडळ सोमवारी राज्यपालांना भेटलं. संतोष देशमुख हत्या प्रकरणी मंत्री धनंजय मुंडेंचा राजीनामा घ्या, त्या हत्येत सहभागी असलेल्या सह आरोपींना फाशीची शिक्षा द्या अशी मागणी करणारं निवेदन सर्वपक्षीय नेत्यांच्या शिष्टमंडळात राज्यपाल CP Radhakrishnan यांना सोमवारी दिलं. यामध्ये विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार, भाजप आमदार सुरेश धस, स्वराज्य संघटनेचे अध्यक्ष संभाजीराजे छत्रपती, शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड, संदीप क्षीरसागर, शिवसंग्रामच्या नेत्या ज्योती मेटे आदी उपस्थित होते. एकूणच सर्व घटनाक्रम बघता धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यासाठी दबाव वाढला होता. त्यानंतर काल धनंजय मुंडे यांनी ajit pawar यांची भेट घेतली. दोघांमध्ये तासभर चर्चा देखील झाली.
धनंजय मुंडे यांच्या भेटीनंतर अजित पवारांनी मुख्यमंत्री devendra fadnavis यांची भेट घेतली. त्यामुळं नक्कीच काहीतरी वेगळं पाहायला मिळणार किंवा धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतला जाणार असे अंदाज बांधले गेले. धनंजय मुंडेंनी अजितदादांकडे आपला राजीनामा सुपूर्द केलाय अशा बातम्याही माध्यमांसमोर समोर आल्या. मात्र घडलं उलटच. आपण नववर्षाच्या शुभेच्छा देण्यासाठी तसंच आपल्या खात्यात मागील काही दिवसात मी जी पावलं उचलली आहेत याची माहिती देण्यासाठी अजित पवारांना भेटल्याचं धनंजय मुंडे यांनी पत्रकारांना सांगितलं. तसंच मला अजित पवारांनी राजीनामा मागितला नाही असं ते म्हणाले. आता संतोष देशमुख यांच्या हत्येची विशेष चौकशी पथक आणि बीड पोलिसांकडून चौकशी सुरू आहे. त्याशिवाय न्यायालयीन चौकशीची घोषणा झाली. जेव्हा केव्हा चौकशीत नावं समोर येतील तेव्हा कारवाई करू असं सांगत अजित पवारांनी मुंडे यांना एका अर्थी अभय दिले. तीनही चौकशींमध्ये जे दोषी असेल त्यांच्यावर कारवाई करणार अशी ajit pawar यांची भूमिका असल्याची चर्चा आहे. मुख्यमंत्र्यांबरोबरच्या चर्चेनंतर ही भूमिका घेण्यात आल्याची माहिती मिळत आहे. त्यामुळं मंत्री धनंजय मुंडे यांचा सध्या तरी राजीनामा घेतला जाणार नाही असे संकेत मिळत आहेत. धनंजय मुंडेंना अजित पवारांनी अभय देण्याची सुद्धा दोन कारण आहेत. त्यातील पहिलं कारण म्हणजे धनंजय मुंडे हे अजित पवारांचे विश्वासू शिलेदार आहेत. अजित पवारांनी आतापर्यंत ज्या ज्या भूमिका घेतल्या त्या त्यावेळी धनंजय मुंडेंनी आपला पाठिंबा अजितदादांना दिला हे तर सत्य आहे. राष्ट्रवादी एकसंघ असतानाही धनंजय मुंडे यांच्याकडे दादांच्या मर्जीतला नेता म्हणून बघितलं जात होतं. 2019 मध्ये अजित पवारांनी devendra fadnavis यांच्यासोबत पहाटेचा शपथविधी घेतला तेव्हा धनंजय मुंडेंचा फोन not reachable होता. संपूर्ण महाराष्ट्राची झोप उडालेली असताना धनंजय मुंडे दुपारच्या सुमारास प्रकट झाले आणि आपण झोपलो होतो असं मोघम उत्तर त्यांनी पत्रकारांना दिलं. तेव्हा राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी मुंडेंच्या समोरच विरोधात घोषणा दिल्या होत्या. सांगायचं तात्पर्य हेच की धनंजय मुंडे हे अजित पवारांचे सर्वात निकटचे मानले जातात. धनंजय मुंडेंचा राजीनामा आत्ताच न घेण्याचं दुसरं कारण म्हणजे walmik karad याच्यावर सध्या तरी फक्त खंडणीचाच गुन्हा आहे. खंडणी प्रकरणातच सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाल्याचं स्पष्ट होत असलं तरी walmik karad याच्या विरोधात अजून तरी हत्येचे ठोस असे पुरावे मिळाले नाहीयेत. अशा वेळी आधीच मुंडेंचा राजीनामा घेतला तर धनंजय मुंडेंचं या संपूर्ण प्रकरणाशी थेट संबंधित आहेत असा थेट मेसेज जनतेत जाईल. त्याचाच परिणाम जेवढा धनंजय मुंडेंच्या राजकारणावर होईल तेवढाच तो पक्ष म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गटाला सुद्धा सोसावा लागेल. पक्षाची इमेज डॅमेज होईल. त्यामुळे सुद्धा अजित पवारांनी धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतला नसेल असं आता बोललं जातंय. बाकी तुम्हाला काय वाटतं? सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात धनंजय मुंडेंचा संबंध असेल का? अजित पवारांनी धनंजय मुंडेंच्या मंत्रिपदाचा राजीनामा घेतला पाहिजे असं तुम्हालाही वाटतं का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.